आणि तो शासनाच्या नियमानुसार आहे. म्हणजे तुमचं हां सक्तीचं शिक्षण म्हणून जे काय तुमचा कायदा, हां,
म्हणजे तात्पुरता आपण दिला आहे, नियमानुसार दिला आहे. ती शाळा चालवणं गरजेचं आहे, मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून आपण तिथे शिक्षक दिला आहे.
कारण तिथे शिक्षक जात नाही.
हां, शिक्षक जात नाही, जिल्ह्यावरनं बदली वगैरे झालेले शिक्षक जे आहेत ते हजर होत नाही किंवा ते जात नाही, बरोबर.
हां, मग ह्या जे जात नाही तिथं ब त्याची बदली झाली ते जात नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काय कारवाई वरती गेली
जो शिक्षक तिथं दिलेला होता, ऐका ना, जो शिक्षक दिलेला होता ना तो हजर न झाल्यानंतर आम्ही त्याचे दोन दिवस हजर व्हायची वाट बघितली.
जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांकडे?
त्याला जे हजर होण्याचा तुम्ही जर मुदत दिलेली होती त्या मुदतीत तो हजर होणं अपेक्षित होतं.
हां हां,
हजर त्या दिवशी संध्याकाळपर्यंत पाच वाजेपर्यंत झाला नाही. त्या दिवशी आम्ही संध्याकाळी जिल्ह्याला मेल करून कळवून टाकलं की सदर शिक्षक तुम्ही दिलेला हा त्या ठिकाणी हजर झालेला नाही.
फक्त एवढंच आहे.
हो,
तुम्ही कशी म्हणून तुम्ही त्याच्यावर मेमो का नाही काढला? तुमच्या मॅन्युअलमध्ये आहे.
नाही नाही, शिवनचा आदेश आहे ना, शिवनच्या आदेशाचा अपमान आहे तो, ते हजर झाला नाही तो, मग आम्ही त्यांना कळवणार ना.
हा हो, पण शिव तुमचे आणखी हेड ऑफ डिपार्टमेंट ना, मग तुमच्या आदेशाचं उल्लंघन केलं नाही म्हणून तुम्ही काय कारवाई केली त्याच्यावर?
ऐका ना, हेड ऑफ डिपार्टमेंट आहे तर आम्ही ना
त्यांचं आदेशाचं उल्लंघन म्हणजे साहजिकच तुम्हाला ती कारवाई करता येते, तुम्हाला अधिकार.
आम्ही आम्ही फक्त आमच्या वरिष्ठांच्या निदर्शनास ती बाब आणून दिली की बाबा सदर शिक्षक हा त्या ठिकाणी तुम्ही दिलेला होता, परंतु तो तुमच्या आदेशान्वये सुद्धा हजर झालेला नाही.
हां,
ही गोष्ट मी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे मेल करून.
बरं, मला एक हे द्या,
आणि नंतर हार्ड कॉपी सोमवारी मंगळवारी आपण दिलेली होती दुसऱ्या दिवशी.
मला एक उत्तर द्या. उद्या एखाद्या आमदार खासदाराने म्हणा किंवा एका तुम प्रशासकीय वरिष्ठ म्हणजे एवन जिल्हाधिकारी का होईना, तुम्हाला आदेश दिला की या शिक्षकाची इथं नेमणूक करी, तुम्ही नियमानुसार वागणार का त्या जिल्हाधिकारीचा आदेश मागणार?
हे बघा हे हम्म. नाही, आम्हाला जे आदेश झाले असेल त्याप्रमाणेच वागणार ना.
मॅन्युअलप्रमाणे ना. मग मला सांगा, त्याला मिळाली ऑर्डर, तो इथं दाखवायला आला होता तुम्हाला?
नाही ना, त्याने परस्पर तिथं ऑर्डर जिल्ह्यालाच ऑर्डर भेटली, तो इथं आलाच नाही.
हां,
आणि नंतर त्याने रजेचा अर्ज शाळेवरनं पाठवून दिला दुसऱ्या शिक्षकाच्या मार्फत.
मग त्याला निदान हे तर विचारू शकत होता, बाबा तू तिकडे घेतलीस, हां, त्याची ऑर्डर तुमच्याकडे कागदपत्र आले असतील ना?
हा तो आला, तो आलाच नाही साहेब आमच्यापर्यंत. कागदपत्र येतात ना, केंद्र प्रमुखांच्या मार्फत जो शाळेवर दुसरा शिक्षक आहे त्याचा जो कोणी सहकारी आहे तो घेऊन येतो.
काय म्हणतो तो त्याच्या
तो रजेवर, हा रजेवर गेलाय, हा रजेवर गेलाय तर हा त्याचा अर्ज. आता मी रजेवर गेलो, माझ्यासोबतचा जो आहे तो,
त्याच्यावर सुद्धा तुम्ही ह्यांना काय विचारलं का नाही? ह्याच्या संदर्भात काय करता वरिष्ठांना? जिल्हा पुरवठा जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांना विचारलं तर मग काय हरकत नव्हती. तर हा माणूस तुम्ही पाठवले करा, तो येत नाही, मग त्याच्याऐवजी काय आम्हाला निर्णय घेत आहे?
हो हो पत्रकार आले तर आलो.
त्याऐवजी आम्हाला काय निर्णय असं मागितलं का तुम्ही की तुम्ही हात धरून बसलात? अहो ते लोक तुमच्याबद्दल असं सांगतात, कोणास माहिती आहे का हे ग्रामस्थ, की आम्ही चार वाजेपर्यंत आमची गाडी लागली की जातो, हे आम्हाला ऑफिसात भेटत नाही, अशी तुमची तक्रार आहे लेखी दिली आमच्याकडे त्यांनी.
बर,
याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्याबद्दल म्हणणं असं आहे की मी तुम्हाला माहिती आहे इथे एकटा आहे, त्याच्यामुळे ही मिटिंग, केंद्र प्रमुखांची मिटिंग, इतर कामं असतात, शाळा व्हिजिट हा माझा पण जॉब आहे, ऑफिस पण सांभाळावं लागतं.
हे बघा साहेब, मी
त्यामुळे ते आले असतील कदाचित, त्यावेळेला मी नसेल, हा विषय झालेला आहे, सत्य आहे.
साहेब माझं काय माझं काय म्हणणं आहे, तुम्ही एकटा म्हणजे तुम्ही अका माता
ऑफिस. नाही नाही, मी माझ्या परीने माझ्या क्षमतेपेक्षा काम करतोय, तो काही विषय नाही.
यायला
परंतु सगळ्यांना वेळ नाही देऊ शकत ना. एकाच वेळेला मी इकडं पण राहणार, केंद्र प्रमुखांची पण मिटिंग घेणार. त्या दिवशी आमची प्रशिक्षण पण चालू होती, एक केंद्र प्रमुखांची बैठक लावली होती. त्या दिवशी ज्या दिवसाचा विषय त्यांनी सांगितलं आम्हाला भेटले नाही चार वाजेपर्यंत, त्या दिवसाचा विषय मी सांगतो.
ह्या फक्त मग इतरांची तर तुमच्यावर जबाबदारी आहे, त्याबद्दल वाद नाही.
ते आता इथं प्रॉब्लेम
ह्या शिक्षकाबद्दल तुम्ही काय कारवाई केली की त्याचे रिपोर्ट तुम्ही काय दिली?
सांगितलं कृष्णाला की गावातलं कुंपण लागेल
त्याने तिकडे घेतली म्हणजे तुम्ही
मॅडम आपण काय काय रिपोर्ट केलेला आहे जिल्ह्याला?
हा
हा, तो एक रिपोर्ट केला. अजून ज्याला आपण नोटीस वगैरे काय काढली होती का? तेच बघा यार, कुठे नोटीस पण दाखवा.
ते काय
बुवा तिथं शिक्षक
हे हे बघा, मला सांगा, एक जबाबदार अधिकारी, हे इथलं प्रशासन, शिक्षण विभागाचं प्रशासन प्रमुख तुम्ही ना, हां, इथल्या मुलांची शिक्षणाची आवड व्हावं असं तुम्हाला वाटतं का?
हो ना साहेब, नाही ना, तसं कसं वाटेल?
इथली मुलं शिकू नयेत का? हे बघा, आम्ही हे म्हणतो आपल्या पोटासाठी शिक्षक इथं भरती होतो, तो कुठेही हो, तो आमची पिढी घडवायला भरती होत नाही, तो त्याच्या पोटासाठी नोकरी, तर त्या पद्धतीने शैक्षणिक अर्थ करतो.
तुम्हाला वाटत नाही तर आम्हाला कसं वाटेल हो? आधी काय
त्यांचे युनियन त्याच्या पुढच्या आणखी बघतात ते आमच्या पुढच्या पिढीला पिढीला कधी हे मिळेल.
बरोबर ना,
आलं का लक्षात?
बरोबर बरोबर.
तो पण तो काय लिहून देतो? तुमचं काय आहे शिक्षण भरती होताना काय आहे हो? बघा जरा.
तो लिहून देतो मी जिथं द्याल तिथे जाईल म्हणून.
मग का असं हे नेऊन तुम्ही का नाही त्याला जाता हे करत?
नाही नाही, ते पण आधीच ते पण ज्या वेळेला लागतात, ज्या वेळेला लागतात ना ते त्यावेळेला ते शिवणाच लिहून देतात.
मला वाटतं शि
तसं तुम्ही म्हणतात तसं हो ना, मग त्यांच्या आदेशामध्ये तसंच राहतं साहेब, शिवणचीच ऑर्डर राहते जेव्हा नेमणूक.
असं कसं जमेल? तो शासनाला प्र शासनाला प्रशासनाला जेव्हा लिहून देतो आणि तो जर तिथं जात नसेल तर त्या अधिकाऱ्याचं सोडा, पण त्या प्रशासनाचा अपमान करतो तो. त्याची नोटीस काढायला ती तेव्हा ही मागणी केली.
हे नोटीस काढलेली आहे बरं का? हां
एक ही मागणी आहे की जर शिक्षक, मला तुमच्या शिक्षकांच्या इतर बाबीत काय घेणं देणं, मी ह्या इथला प्रॉपर माणूस आहे, पिढ्यानपिढ्याचा.
बरोबर.
ही आमची शेलारांची पंधरावी पिढी आहे. आलं का लक्षात? आमची मुलं अशीच राहायची का?
नाही
हां, आणि हे कोण? ह्या आम्ही काय माहिती आहे का, आम्ही मग मुळात जाऊ. मला हे सांगा तुम्ही, त्याच्या माझी मागणी आहे की ह्या शिक्षकाने त्या कुणी देऊ प्रशासनाने, प्रशासना प्रशासनाला आम्ही पोचतो हो. आमच्या जनतेच्या पैशातून, आमच्या टॅक्समधून, आमच्या विविध ह्याच्यातून पैसे जातात, तेव्हा ह्यांना सगळ्यांना पगार मिळतो. हे आमचे बाप नाहीत कोण, हे घे ते, हे आमचे बाप नव्हे.
बरं,
आमची मुलं शिकली पाहिजेत का नको? आम्ही तुमच्या विरोधात येतो का? आम्ही इकडे पण टेप चालली आहे, तिकडे कोणाला खुणवत आहे?
एक मॅडमांना चहा.
Sir sir.